नमस्कार मंडळी. मंडळी, मराठी माणूस आजही व्यवसाय करताना अडचणीत येतो. त्याचा व्यवसाय फार तर काही काळ चालत नाही किंवा त्यांचा व्यवसाय जर चालू केला तर तो काही दिवसात ठप्प पडतो. परंतु मारवाडी माणसाचं तसं होत नाही, एखाद्या कोमटी माणसाचं तसं होत नाही, एखाद्या जैन समाजाचं तसं होत नाही. त्यांनी जर व्यवसाय चालू केला तर तो सक्सेस होतो, कारण तो त्यांचा पूर्वीचा अभ्यास असेल, त्यांची जे काही घराणदारी असेल, त्यांच्या माध्यमातून जे काही व्यवसाय नेहमी करता केले जातात, म्हणजे वडील असतील, आजोबा असतील, यांच्या माध्यमातून पारंपरिकरित्या ते व्यवसाय करतात आणि ते कुठेतरी सक्सेस राहतात. आता एक उदाहरण देतो मी. एक गरीब व्यक्ती असतो, त्या मारवाड्याच्या समोर त्याचं एक छोटंसं दुकान असते, त्या ठिकाणी त्याचं दुकान चालवलं असते आणि मारवाड्याकडे भरपूर काही पैसा असतो. त्या ठिकाणी त्याचा बंगला असेल, गाडी असेल, फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, सगळं काही त्याच्याकडे असते. परंतु मराठी माणसाला वाटते की त्या ठिकाणी आपलाही व्यवसाय असला पाहिजे, आपणही काही केलं पाहिजे. म्हणून तो देवाला काय मागतो, हे देवा मला सुद्धा लखपती कर आणि जे काही मारवाडी असेल त्याला गरीब कर, असं तो म्हणतो. मग जे काही प्रभू असतील ते सांगतात की बा असं गोष्ट होणं शक्य नाही, कारण तर तो त्याच्या मेहनतीने समोर आलेला आहे. जर तुला करायचंच असेल, तुला मी एक चान्स देतो आणि तुला व्यवसाय करायचा असेल, तुला बिझनेस करायचा असेल तर त्या व्यवसायामध्ये तू सक्सेस होय आणि नंतर पाहू काय व्हायचं ते. मग काय करतो, मग तुला मी त्या मारवाडातील तर गरीब मारवाडी मारवाडी असेल त्याला तर गरीब करू शकत नाही, परंतु त्यालाही गरीब करेल आणि तुलाही गरीब करेल, दोघालाही सारखंच होईल. मग तुला याच्यातून कसं पुढे जायचं तो विचार कर. मग त्या मारवाड्याला तो जे काही प्रभू असतील ते गरीब करून टाकतात. गरीब केल्यानंतर श्रीमंत तो दोघंही राहत नाही, दोघंही सर्वसामान्य होऊन जातात. मग मारवाडी आणि जो काही शेतकरी असतो त्या ठिकाणी बसलेला गरीब माणूस असतो तो व्यवसाय करण्याचा विचार करतो. मग मारवाडीकडे पहिलाच दिमाग असतो, कारण तर त्याचा पैसा जरी गेलेला असेल परंतु त्याचा दिमाग असेल ते कुठेही गेलेला नाही, त्याला बिझनेस आयडिया तुला माहीत पक्के असते. मग तो काय करतो, मारवाडी आणि जो काही गरीब माणूस असतो त्या ठिकाणी माची मच्छी पकडण्याकरता जातात. दोघंही मच्छी पकडतात आणि पहिल्या दिवशी त्या ठिकाणी जो काही तार असेल त्या ताराला जे काही गांडूळ वगैरे असेल ते टाकून देतात आणि मारवाडी माणूस सुद्धा त्या ठिकाणी गांडूळ टाकतो आणि त्या ठिकाणी तो धागा पकडून बसतो. आणि मारवाडी माणूस एका पहिल्या दिवशी काय करतो, दोन मासोळ्या पकडतो आणि जो काही गरीब माणूस असेल तो सुद्धा दोन मासोळ्या पकडतो. परंतु मारवाडी माणूस काय करतो, एक जी मासोळी असेल ती त्या ठिकाणी तो नॉनव्हेज तो खात नाही, परंतु उदाहरण देतो मी, त्या ठिकाणी तो त्याचं विकतो आणि विकल्यानंतर त्याच्यातून काय जे येईल त्याच्या घरातली साखऱ्यापत्ती त्याच्यावरती ते उदरनिर्वाह त्याचा भागवतो आणि एक मासोळी विकून त्या ठिकाणी दुसरी एक काठी विकत घेतो. आता हा ग जो काही गरीब माणूस असेल तो तसं करत नाही, ह्या दोन्ही मासोळ्या कापतो आणि ते खाऊन टाकतो. त्याच्या घरचे असतील ते सुद्धा खाऊन टाकतात. मग दुसऱ्या दिवशी परत मारवाडी माणूस त्या ठिकाणी एक माणूस घेतो, परत एक काठी घेतो आणि त्या ठिकाणी सांगतो त्याला की दोन मासोळ्या जर पकडल्या त्या माणसाने तर एक मासोळी तुला आणि एक मासोळी मला, असं तो मारवाडी त्या त्याच्या माणसाला सांगतो. आणि रोजच्या सारखा हा जो काही माणूस असेल गरीब माणूस असेल तो सुद्धा त्या ठिकाणी तळ्याच्या ठिकाणी जातो आणि याचं चालू राहते. आपल्या दोन मासोळ्या पकडायच्या नाही आणि ते खायच्या आणि त्याच्यावरचे उदरनिर्वाह भागवायचा. परंतु मारवाडी तसा नसतो. मारवाडी त्याच्या दोन मासोळ्या पकडतो आणि जो काही त्याच्यासोबतचा माणूस असलेला असतो त्याला दोन मासोळ्या पकडायला सांगतो. मग याच्यात काय करतो, या माणसाची एक मासोळी विकली, त्या माणसाला एक देऊन टाकतो आणि एक मासोळी पकडलेली तो पुन्हा मार्केटमध्ये विकायला जातो. म्हणजे याची एक मासोळी मारवाड्याची आणि त्या गरीब मा-, जे काही त्याचा माणूस असेल त्या माणसाने पकडलेली एक मासोळी, अशा पद्धतीने दोन मासोळ्या परत विकतो आणि त्या ठिकाणी एका मासोळीत त्याचा उदरनिर्वाह भागवतो. मग परत दुसरा एक माणूस त्याच्या ठिकाणी घेतला जातो, तिसरी एक परत एकदा काठी घेतली जाते. म्हणजे एका दिवशी किती सहा मासोळ्या पकडल्या जातात. मग याच्यातला तो माणूस परत एकदा त्याला देऊन टाकतो, एक दोन मासाला एक एक देऊन टाकतो मारवाडी, आणि परत उरलेल्या दोन मासोळ्या त्याच्या दोन मासोळ्या अशा पद्धतीने त्याच्यातून पुन्हा तीन मासोळ्या विकतो आणि परत एकदा माणसं वाढत राहतो. अशा पद्धतीने मारवाडी माणूस परत एकदा श्रीमंत होतो आणि गरीब माणूस असेल ते गरीबच राहतं. त्याला खाणं आणि त्याच्या पलीकडे काही सुचत नाही, त्यांनी कोणत्याही प्रगती प्रगती केली नाही. मग गरीब माणूस परत एकदा गरीबच राहतो आणि जो काही मारवाडी असेल तो परत श्रीमंत होत जातो. मग असंच असते व्यवसायात सुद्धा. आपण व्यवसाय सुरू केल्यानंतर आपल्या दुकानदारीमध्ये आपल्या दुकानात कोणी येऊ न येऊ, आपली दुकानदारी नेहमीच उघडी असायला पाहिजे, चोवीस तास उघडी असायला पाहिजेत. म्हणजे संध्याकाळ ते संध्याकाळपर्यंत ही दुकानदारी आपली चालू असायला पाहिजे, कधीही बंद केली नाही पाहिजे. मग एखादा गिऱ्हाईक येऊ न येऊ. आणि त्याचबरोबर नेहमीच आपण जे काही, अ, व्यवहार करतो एखादा गिऱ्हाईक आल्यानंतर त्या ठिकाणी मात्र उधार दिलं नाही पाहिजे. उधार जर दिलं तर मग आपले सुद्धा डबडे उघडे पडतील, आपल्याला सुद्धा काही मिळणार नाही. अशाच पद्धतीने मराठी माणसाचं आणि जे काही मारवाडी माणूस असेल तो व्यवसाय करण्याकरता तशा पद्धतीने बुद्धी लढवतो, शकल लढवतो आणि मराठी माणूस कुठेतरी फसतो. मराठी माणूस उधार देऊन टाकतो, मराठी माणूस आठ वाजले लोक दहा वाजले लोक दुकान उघडत नाही. अशा पद्धतीने मराठी माणसाचे दुकान ठप्प पडतात आणि मराठी माणसाकडे तशा पद्धतीची बुद्धी आहे म्हणून तो सक्सेस राहतो. असेच उदाहरणं पाहण्याकरता किंवा व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.